नमस्कार मैत्रिणो, कशा आहात? आपण वेदकालीन स्त्रियासंबंधीचे जे एपिसोड सुरू केले आहेत त्यातील भाग एक आणि भाग दोन झालेले आहेत. तर एक आणि दोन भागामध्ये आपण वेदकाळातील ब्रह्मवादिनी तसेच विदुषी स्त्रियाबद्दल माहिती घेतली. त्यामध्ये इंद्रसर्प इंद्रसेना, सर्पराज्ञी, उशीज, ममता यांचा अभ्यास केला. तर आज आपण बघूयात की या ठिकाणी इंद्राची माता म्हणजे आदिती वेदकाळामध्ये जे ऋग्वेदामध्ये अनेक अशा प्रकारचे सूक्त आहेत तर ते इंद्रावर जास्त आहेत. देवाचा सेनापती किंवा इंद्र ही व्यक्तिमत्व, ही व्यक्तिरेखा एक बलाढ्य अशा प्रकारच्या राजकीय मर्मस्थानी आहे. आणि या इंद्राची माता म्हणजेच आदिती. तर आज आपण पाहूया की या ठिकाणी हे जे ऋग्वेद आहे, ऋग्वेद भाग क्रमांक एक यामध्ये जे काही सूक्त आहेत तर त्या सूक्तामध्ये इंद्राची, त्यानंतर सूर्याची, अग्नीची, रुद्राची जे काही त्यांची महती सूक्तातून आहे तर त्यातला जो इंद्र आहे आपण आज इंद्राबद्दलची माहिती घेऊया. तर हा जो इंद्र यांची वेदकालातील कौटुंबिक स्थिती आपण पाहूया की जसं आपण म्हणतो आजच्या काळामध्ये एक स्त्री शिकली की तिचं कुटुंब शिकतं आणि सगळा समाज रचनेमध्ये फरक पडतो. तर या ठिकाणी इंद्राची जी माता होती तिचं नाव होतं आदिती. हिला देवमाता देखील म्हटले जात असे. आणि ही आदिती दक्ष प्रजापतीची मुलगी होती, कन्या होती व कश्यप ऋषींची पत्नी होती. आणि तिला बारा पुत्र होते, त्यांना आदित्य नावाने ओळखले जायचे. तसेच वेदकालामध्ये तिला तिचे मंडल क्रमांक एक मध्ये सुक्त आढळून येतात. तर आज आपण त्या आदिती म्हणजे ही जी देवमाता होती ही सुशिक्षित होती, म्हणजे विद्वान होती, पंडित होती, ब्रह्मवादिनी होती आणि तिचे अनेक अशा प्रकारचे सूक्त या ठिकाणी आपल्याला ऋग्वेदामध्ये आढळतात. मग ही जी माता आहे यानंतर आपण बघू इंद्राची पत्नी. तर इंद्राच्या पत्नीला इंद्राणी किंवा शची या नावाने ओळखले जाते. म्हणजे ही सुद्धा एक विद्वान प्रकाट अशा प्रकारची विदुषी होती. तिचे देखील सूक्त आपल्याला या ठिकाणी वेदामध्ये आढळून येतात. म्हणजे ह्या वेदकालातील अतिशय विद्वान स्त्रिया होत्या. या ब्रह्मवादिनी असून म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये यांचा पुढाकार होता. अशा प्रकारे इंद्राणीचा ठसा आपल्याला ऋग्वेदामध्ये आढळून येतो. म्हणजेच ऋग्वेदकालीन स्त्रिया या ठिकाणी फक्त घरगुती कामातच किंवा या ठिकाणी विद विद्वान नव्हत्या, तर त्या युद्धकलेत देखील प्रवीण होत्या आणि पुरुषाच्या बरोबरीनं ते प्रत्येक क्षेत्रामध्ये म्हणजे त्यांना सहकार्य करीत होत्या. आता आपण हे पाहिलं की देवमाता आदिती, इंद्राची पत्नी इंद्राणी किंवा शची आणि त्यांची सुष्णा म्हणजे इंद्राच्या मुलाची पत्नी, या तिघी म्हणजे एकाच कुटुंबामध्ये अशा प्रकारे तीन तीन पिढ्या सुशिक्षित विद्वान होत्या. म्हणूनच या ठिकाणी या इंद्राला अशा प्रकारचं एक बळ प्राप्त होतं, म्हणजेच आईचं वातावरण आणि घरातलं कौटुंबिक वातावरण. म्हणूनच आपण इंद्राला आजपर्यंत आपण पाहतो की सर म्हणजे देवाचा सेनापती म्हटलं जातं आणि एक प्रकारचा शूरवीर योद्धा म्हणून या ठिकाणी इंद्राची जे सूक्त लिहिलेले आहेत इंद्रावर त्याचा आपण विचार करतो. तर म्हणजेच आज आजच्या काळात देखील स्त्रिया सुशिक्षित फक्त नसूनच म्हणजे सुशिक्षित असून बाकीच्या कलेमध्ये देखील त्या निपुण होत्या हे सांगायचा मतलब आहे. म्हणजे कुटुंबातून समाजामध्ये त्या कुटुंबाचं वर्चस्व कसं निर्माण होतं, म्हणजे या ठिकाणी माता, पत्नी आणि सून अशा तिन्ही पिढ्या एकत्र शिकलेल्या होत्या, म्हणूनच आज इंद्राचं साम्राज्य सर्वत्र आढळून येतं. आता यानंतरच्या पुढच्या भागामध्ये आपण दुसऱ्या या समकालीन महिलांची किंवा स्त्रियांची वेदकालीन माहिती घेऊया. धन्यवाद.